दरवर्षीप्रमाणे खडपे परिवार दरवर्षीप्रमाणे खडपे परिवार राजापूर यांच्या माध्यमातून श्री कैलासवासी संजय उर्फ अवी खडपे यांच्या स्मरणार्थ या इथे आंधळी कोशिंबीरची स्पर्धा भरवण्यात येते. या वर्षीही त्याच उत्साहाने थाटामाटाने आता ही आंधळी कोशिंबीरची स्पर्धा या इथे पार पडणार आहे. जे स्पर्धक आहेत त्यांनी आपली नावं इथे द्यायची आहेत आणि एका बाजूला उभे राहून एका रांगेने त्यामध्ये शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग नोंदवायचा आहे. आपण पाहत असतो की अतिशय सुंदर असे खेळ इथे बघायला मिळतो. अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत, तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण याच्यामध्ये सहभाग घेत असतात. थोड्याच वेळात या इथे या आंधळी कोशिंबीर दहीहंडी स्पर्धेचे शुभारंभ केला जातो. अर्बन बँकचे माजी संचालक मान्य सुधीर खडपे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून या इथे उद्घाटन केले जात आहे. आपण या इथे पाहू शकतो की किती गर्दी आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या इथे शुभारंभ झालेला आहे.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी स्पर्धकांच्या डोळ्यावरती पट्टी बांधून घ्यायची आहे, त्यांना या स्पर्धेचे नियम समजावून सांगायचे आहेत, त्यासाठी लागणारे साहित्य आहे या इथून घेऊन जायचं आहे. महेंद्र कुर्ले यांना विनंती आहे की त्यांनी जे स्पर्धक आहेत त्यांना एका रांगेमध्ये उभं करायचं आहे, त्यांच्या डोळ्यावरती व्यवस्थित अशी पट्टी बांधायची आहे, त्यांना नजरेतून हंडी दिसणार नाही अशा पद्धतीने पट्टी बांधायची आहे. वाहन चालकांना विनंती आहे की कृपया आपण एका बाजूने आपली वाहनं घेऊन जावी, मंडळाला सहकार्य करावं. जी लोक ज्या गाड्या लावलेल्या आहेत तिथे उभे आहेत त्यांनी एका बाजूला राहायचं आहे. आणि पहिला स्पर्धक डोळ्यावरती पट्टी बांधून हातामध्ये काठी घेऊन सज्ज झालेला आहे. आणि हंडीच्या जवळपास पोहोचला आहे. पाहूया तो हंडी फोडण्यात यशस्वी होतो का स्पर्धक बाद होतो. आणि स्पर्धकाने रेषा पार केलेली आहे, जी ट्रॅक दिलेला आहे ट्रॅकच्या बाहेर गेलेला आहे आणि पंचांनी शिट्टी वाजवून बाद घोषित केलेला आहे. पहिला स्पर्धक बाद झाला आहे. दुसरा स्पर्धक नाव काय त्याचं? समर्थ पावसकर. दुसरा स्पर्धक मैदानामध्ये उतरला आहे, हातामध्ये काठी, डोळ्यावर पट्टी आणि
Pressure Wally.
Get set go आणि जोरदार अशी चाल घेतलेली आहे आणि योग्य पद्धतीने तो चालला आहे. पाहूया रेषेच्या बाहेर पाऊल ठेवून बाद होतोय का आणि पंचांनी प्लेअरला बाद केलेला आहे.
अतिशय चांगला प्रयत्न होता. हंडीपासून थोड्या अंतरावरती येऊन स्पर्धक जी ट्रॅक आहे ट्रॅकच्या बाहेर गेला, त्यामुळे त्याला बाद घोषित केला. आपण पाहू शकता छोटे छोटे स्पर्धक रांग लावून उभे आहेत, त्यांच्या मागे मोठे स्पर्धक सुद्धा आहेत.
कीजिए और बेल नोटिफिकेशन को ज़रूर प्रेस कीजिए.
आणि आता तिसरा स्पर्धक, एक छोटासा स्पर्धक लाल सदरा लाल सिग्नल घेऊन निघाला आहे. अतिशय छान अशी वाटचाल करतोय, बरोबर ट्रॅक मधून चालतोय. हंडीपासून थोडंसं अंतर अजून त्याचं शिल्लक आहे, जवळपास दहा फुटाच्या अंतरावरती तो आहे. आणि अतिशय सुंदर असा प्रयत्न आणि हंडीच्या जवळपास पोहोचला आणि थोड्यासाठी खेळाडू बाद होतोय, ट्रॅकच्या बाहेर जातोय. अतिशय सुंदर असा प्रयत्न होता त्याचा. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. छोटा स्पर्धक, नाव काय तुझं? नाव काय छोट्या स्पर्धकाचं?
सारी नगरी रे, सारी नगरी रे.
प्रेक्षकांना विनंती आहे की खेळ चालू असताना मधून जाऊ नका, कृपया सहकार्य करा. खेळाडूच्या हातामध्ये काठी आहे, चुकून हंडीच्या ऐवजी तुमच्यावरती बसेल.
आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी. गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
नवी स्पर्धा स्वरा पावसकर, अतिशय छोटी अशी स्पर्धा, सुंदर अशी वाटचाल करताय, ट्रॅक मधून चालताय आणि ट्रॅकच्या बाहेर जाते आहे. अतिशय सुंदर असा प्रयत्न आहे, थोड्यासाठी बाद झाली आहे. मी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करेल की अशी छोटी छोटी मुलं आहेत त्यांना पुन्हा एक एक संधी देण्यात यावी. अतिशय छान असा प्रयत्न त्यांचा आहे. अतिशय थोड्या अंतरावरती जाऊन ते बाहेर जात आहेत. अजून एक स्पर्धा पावसकर, पावसकरांनी पावसाप्रमाणे स्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि थोडंसं अंतर आपल्या स्पर्धेत भाग होतो. मागच्या दोन स्पर्धकाने अतिशय चांगली वाटगिरी केली होती, कामगिरी केली होती. थोडंसं अंतर राहिल्यानंतर ते ट्रॅकच्या बाहेर गेले होते. पहिल्या पहिलं पारितोषिक कोण जिंकतोय, पहिल्यांदा हंडी कोण फोडतोय, पाचशे रुपये कोणाला मिळत आहे?
आता अजून एक लाल सिग्नल, स्वरूप सुर्वे आपल्या ट्रॅकवर सज्ज आणि वाटचाल करतोय. स्वयंसेवक महेंद्र कुर्ले जातीनिशी बघतायत आणि पंचांचं लक्ष आहे आणि शिट्टी मात्र वाजली नाही, त्यामुळे खेळाडू बाद. या स्पर्धेमध्ये जो कोणी पहिली हंडी फोडेल त्याला पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. कोणी या डोळ्यावर पट्टी बांधा आणि काठीने हंडी फोडा, पाचशे रुपये लागू. आता येणाऱ्या स्पर्धा गौरव पांचाळ डोळ्यावरती पट्टी बांधून सज्ज, ट्रॅकवरून चालतोय, अतिशय चांगली अशी वाटचाल करतोय, हंडीच्या दिशेने बरोबर अगदी जातोय, हंडीपासून काही अंतरावरती आहे. पाहूया आपण तो पोहोचतो काय. आणखी जवळपास पोहोचलाय आणि स्पर्धक जी अंतिम रेषा आहे त्या अंतिम रेषेच्या बाहेर गेल्यामुळे बाद करण्यात आला. अतिशय छान असा प्रयत्न होता. जर काही पावलं मागे राहून जर तो हंडीला काठी मारतो तर हंडी फुटली होती. सगळ्यांनी जोरदार त्यांचा टाळ्या वाजवायच्या पांचाळसाठी. अजून एक स्पर्धा सैनिक खडसे प्रयत्न करताना दिसतोय आणि अर्धा अंतर आल्यावर ट्रॅकच्या बाहेर जातोय. अतिशय छान असा प्रयत्न होता, परंतु नशिबाची साथ मिळाली नाही आहे. असा मात्र नवीन स्पर्धक, एक महिला स्पर्धक कुर्ले, पाहूया की हंडी फोडण्यात यशस्वी होते का. जे प्रेक्षक गाड्यांच्या इथे उभे राहून ते थोडं मागे राहायचं. अतिशय छान असा प्रयत्न करताना दिसतोय. ट्रॅकवर बरोबर ट्रॅकवर चालतोय. हंडीपासून जवळपास दहा ते पंधरा फुटाचं अंतर आणि पावला गणिक अंतर कमी होत आहे. जवळपास सहा सात पावलं फुटांचं अंतर उरलंय हंडीपासून आणि सुंदर असा प्रयत्न करतोय. अजून काही अंतरावरती ती हंडी मिळू शकेल आणि आता मात्र प्रयत्न करतोय आणि प्रयत्न फसलेला. अतिशय सुंदर, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
सगळेजण त्या हंडीपर्यंत इथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. अतिशय सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. हंडीच्या अगदी जवळ जाऊन हंडीच्या अगदी जवळ जाऊन प्रेक्षकांना विनंती आहे की याचं जे कार्यक्रमाचं जे लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे तर कॅमेराच्या समोर कुणी उभा करू नका, यामध्ये खेळाडू त्यांचा खेळ हे लोकांना दिसणार नाही. तसंच वाहन चालकांना विनंती आहे कृपया आम्हाला सहकार्य करायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे की गाड्यांना जायला रस्ता द्या. गाड्या लवकर जेवढ्या जातील तेवढ्या लवकर आपल्याला खेळ चालू करता येईल. खूप लांब लांबवरून प्रेक्षक इथे आपला हा खेळ बघण्यासाठी आलेले आहेत. सगळ्यांनी सहकार्य करायचं. वाहन चालकांना विनंती आहे, स्पेशली जे दोन दोन चार चार विनाकारण इथून फेऱ्या मारतायत त्यांना विनंती आहे की आपण सारखा येण्या जाण्यामुळे कार्यक्रमाला डिस्टर्ब होतोय. आपण पर्यायी मार्ग आहे त्याचा वापर करा, मंडळाला सहकार्य करा. छोटे छोटे स्पर्धक आपल्या मंडळाची वाट बघतायत, त्यांना उत्तर हे लागलेली आहे उत्कंठा. नवीन स्पर्धक आर्यन पेंढारी, गळ्यावर पट्टी, हातात काठी आणि आठ बाद चालीमध्ये पोहोचलाय अतिशय ट्रॅकवरती आणि सुंदर प्रयत्न केलाय. अतिशय छान असा प्रयत्न होता. हंडीपासून जवळजवळ सहा सात फुटावरती तो पोहोचला होता. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्या स्पर्धकाला तुम्ही इथे पाठवाल त्यांना ती काठी कशी मारायची आहे ही समजावून सांगा, कारण काठी आडवी मारली तर आजूबाजूला येणारे जाणारे जे लोक आहेत किंवा गाड्या आहेत यांना लागेल, दुखापत होईल. तर ती काठी मारताना वरून खाली मारायची आहे, उभी काठी मारायची आहे, आडवी काठी कुणी फिरवायची नाही आहे. वाहन चालकाला विनंती आहे की त्यांनी वारंवार येऊन आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे, तुम्ही मंडळाला सहकार्य करायचं आहे. आता मात्र एक छोटासा खेळाडू मैदानात दिसतोय, गळ्यावर पट्टी बांधून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने चाललेला आहे. हंडीपासून जवळपास वीस एक फूट अंतरावरती तो खेळाडू आहे आणि ट्रॅकवरती जात आहे. बघूया ट्रॅकच्या बाहेर पाय पडतोय का, आणि ट्रॅकच्या बाहेर गेलेला आहे, त्यामुळे पंच त्याला घोषित करतायत बाद म्हणून. अतिशय सुंदर असा प्रयत्न, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या त्याच्यासाठी.
चला निकला ओ चला.
पापा यहाँ से अपना प्लॉट शुरू होता है।
पुढच्या स्पर्धकाचं नाव सांगायचं आहे.
ये आपका रूम और ये साथ में बालकनी और इस मिट्टी पे घर। पापा सब
बेटा घर जिंदगी में
श्रेयस दुधवडकर,
भरोसा रखिए, घर मजबूत।
छोटासा खेळाडू, आमचे मंडळाचे कार्यकर्ते सुरेश दुधवडकर माहिती पुरवत आहेत. श्रेयस दुधवडकर याचा छान असा प्रयत्न दिसतोय. ट्रॅकवरती व्यवस्थित चालतोय, त्याने व्यवस्थित गायडन्स करायचं आहे. वाहन चालकांना विनंती आहे, त्यांनी सहकार्य करायचं आहे.
एक
श्रेयस दुधवडकरचा अतिशय छान प्रयत्न दिसतोय.
इरादों से मजबूत
हंडीपासून जवळपास पाच सहा फुटाच्या अंतरावरती आहे.
भिजवाना से
पाहूया हंडी फोडण्यामध्ये एक तरी खेळाडू यशस्वी होतो का? पाचशे रुपये लागू होतात काय? व्यवस्थित गायडन्स करायचं आहे आणि कार्यकर्त्यांनी दाखवायचं त्याला. कदाचित तू त्याला सांगायचं, आपण सांगू शकतो, सांगू शकता त्याला, डावीकडे उजवीकडे तुम्ही सांगू शकता. अतिशय सुंदर आणि रंगतदार प्रयत्न श्रेयस दुधवडकर. प्रेक्षकांनी उत्साह वाढवायचा आहे, त्याला सांगायचं आहे. अतिशय सुंदर असा प्रयत्न श्रेयस दुधवडकर याचा. पाहूया हंडी फोडण्यात यशस्वी होतं काय? आणि आणि डेंजर झोन मध्ये आहे. बघूया आणि प्रयत्न पंचांनी निर्णय करावा आहे. प्रयत्न झालेला आहे. अतिशय सुंदर असा प्रयत्न, अतिशय सुंदर छोटा श्रेयस. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. सगळ्यांना या अशा स्पर्धामध्ये भाग घेणं ते धाडस होत नाही. छोटे छोटे खेळाडू जे भाग घेतात त्यांचं आपण कौतुक करायचं आहे. जमलं तर आपण सुद्धा सहभाग घ्यायचा आहे. लहान मोठे सर्व याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. ही स्पर्धा सगळ्यांसाठी खुली आहे. स्पर्धेचं पहिलं पारितोषिक आहे पाचशे रुपये. जो कोणी ही हंडी फोडेल त्याला पाचशे रुपये मिळतील.
का एक देश का नंबर एक UltraTech, India's number one cement.
दोन काही प्रेक्षक ज्या मोटरसायकल लावले तिथे उभे आहेत, त्यांना विनंती आहे की मागून या कार्यक्रमाचं शूटिंग चालू आहे, लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे, तरी आपण मध्ये उभं न राहता एका बाजूला व्हायचं. लक्षात घ्या, आपले आपल्या पाठीमागे शूटिंग चालू आहे, त्यामुळे
वाला आया सबको नचाने,
दरवर्षी खडपे परिवार या स्पर्धेचं आयोजन करत असतं. आता अजून एक स्पर्धा दिसते, मुलगी डोळ्याला पट्टी बांधून सज्ज आणि ट्रॅकच्या बाहेर गेल्यामुळे पंच बाद घोषित करतायत. अतिशय छान प्रयत्न होता पाटीलीचा, परंतु ती ट्रॅकच्या बाहेर जाते, त्यामुळे बाद घोषित केलं जातंय. आता अजून एक छोटा स्पर्धक, कृपया स्पर्धकाने नाव सांगायचे आपली. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे सहभाग घेऊ शकतात. आणि आता मात्र छोटा एक खेळाडू बाकाळकर अतिशय चांगला प्रयत्न करतोय डेंजर झोनमध्ये आणि सरासाठी प्रयत्न होतोय. अतिशय जवळून अशी त्याची ती काठी गेलेली आहे. दोन इंच जर उजव्या बाजूला असती तर ती हंडी फुटली असती. मला वाटतं पिंट्या बाकाळकर तिथे उभे होते, परंतु त्याला योग्य गायडन्स केलं नाही. त्याला पाचशे रुपयाचं.